Brought to you by Tecno Camon thirty series.
Jalna Lok Sabha मतदारसंघासाठी दोन दिवसांनी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. जिल्ह्यात लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर चर्चांना उधाण आलेलं आहे की जिल्ह्याचा खासदार नेमकं कोण होणार. त्यातच काल अनेक वृत्तवाहिन्यांनी आपले एक्झिट पोलचे निकाल दिलेले आहेत. त्यात काहींनी म्हटलेलं आहे की जिल्ह्याचे खासदार हे raosaheb danve पुन्हा एकदा निवडून येतील, तर काहींनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे की जिल्ह्याचे खासदार kalyan kale जे आहेत ते निवडून येतील. तर या संदर्भात जालना जिल्ह्यातील स्थानिक पत्रकारांना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत इथे जालना जिल्ह्यातील काही ज्येष्ठ आणि स्थानिक पत्रकार आहेत, आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगणार, काल अनेक वृत्तवाहिन्यांनी आपले एक्झिट पोलचे निकाल दिलेले आहेत. काहींनी kalyan kale जिंकून येतील असं सांगितलेलं आहे, तर काहींनी raosaheb danve सहाव्यांदा निवडून येतील असं सांगितलेलं आहे. काय वाटतं तुम्ही तुम्हाला?
वृत्तवाहिन्यांनी सहा विधानसभा मतदारसंघात किती लोकांची मतं जाणून घेतली याचा काही आकडेवारी त्यांनी जाहीर केलेली नाही. त्यामुळं त्यांच्या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा हे सांगता येत नाही. याच्यात अनेक मॅनेजही एक्झिट पोल होऊ शकतात. मात्र सत्य परिस्थिती अशी आहे का पाच टर्मच्या खासदार असणारे raosaheb danve यांच्या विरोधात एकतर अँटी इन्कमचे खूप मोठे प्रमाण होते आणि kalyan kale हे यापूर्वी उमेदवार होते पंधरा वर्षापूर्वी, ते फक्त आठ हजार मतांनी पडले होते. ह्यावेळेस त्यांच्या बाजूने लागलेली शक्ती, मतदारांचा कल हे सगळं पाहता आणि महाराष्ट्रात भाजप आणि भाजपचे मित्रपक्षाविरोधी असलेली चीड ही पाहता kalyan kale विजयी होतील असं एकंदर चित्र दिसून येत आहे. कारण युतीमध्ये असणारी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं जालना लोकसभा मतदारसंघात अस्तित्वच नाही दोघांचं, त्यामुळं ही निवडणूक दानवेंना जड गेली एवढं निश्चित.
सर, काय सांगणार, नेमकं तुमचं निरीक्षण काय होतं कालचं? काल अनेक वृत्तवाहिन्यांनी आपले निकाल दिलेले आहेत, कोण जिंकून येणार हे सांगितलेलं आहे. त्यात दोन्ही उमेदवार जे आहेत, कोणी म्हणतं हे आघाडीवर आहे तर कोणी म्हणतं ते आघाडीवर आहे. काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती इथं अशी आहे की डॉ काँग्रेसचे उमेदवार आहेत डॉक्टर kalyan kale आणि भाजपाचे उमेदवार आहेत विद्यमान खासदार raosaheb danve, ते के केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत. परिस्थिती ह्या लोकांनी जे एक्झिट पोल पाहिलं तिथं काय केलं की त्यांनी अंदाज धरला की मागच्या वेळेस ते सव्वा तीन लाख मतांनी निवडून आले होते, साधारणतः तीन लाख तीस हजार, त्याच्यापूर्वी आले होते दोन लाख मतांनी, म्हणजे दोन लाखाच्या वरती जे मतं पडलेले आहेत ज्या उमेदवारांना ते निवडून येतील असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे. आणि दोन हजार नऊला जर पाहिलं, ज्यावेळेस kalyan kale उमेदवार होते त्यावेळेस दोघांनाही समसमान मतं होती, फक्त आठ हजाराचा फरक होता दोघांमध्ये, म्हणजे दोघांनाही साधारणतः चौवेचाळीस टक्के मतदान झालं होतं. यावेळेस तर परिस्थिती अशी झाली की kalyan काळेंना मागच्या वेळेस जेवढे मतं होते तेवढे तर आहेतच, प्लस यावेळेस त्यांना एक शिवसेना की जे दोन्ही गट आहेत ते दोन्ही गटाचे कार्यकर्ते काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहून बूथवर बूथ सांभाळत होते, मतदार काढत होते, हे स्पष्ट दिसत होते. या व्यतिरिक्त यांना मुस्लिमांचं फार मोठ्या प्रमाणात यावेळेस मतदान वाढलं. बौद्ध समाजात संविधान बदल होईल असं वाटलं. या व्यतिरिक्त खासदार raosaheb danve यांच्या विरोधात जो गेल्या पंधरा वर्षा पंचवीस वर्षापासून जो रोष आहे आणि विद्यमान दहा वर्षामध्ये त्यांनी राज्यातील प्रमुख पदे भूषवत असताना जिल्ह्यातील कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यांना किंवा राजकीय पुढाऱ्यांना कोणत्याही प्रकारे त्यांनी जुमानलं नाही. त्यांनी जो एक कल्ली कार्यक्रम केला तर ते कोणालाही न विचारात न घेता तर ते प्रत्येकाला आता कुठेतरी अस्थिर वाटत होतं. म्हणजे जसं राजकीय लोक अस्थिर वाटत होते तसेच कार्यकर्त्यांना अस्थिरता वाटत होती. आणि जे एकदम काय म्हणतात त्यांना असे कार्यकर्ते होते की ज्यांना हुजरेगिरी करणारे अशा कार्यकर्त्यांनी त्यांना भ्रमात ठेवलं आणि त्यांना शेवटच्या टप्प्यात लक्षात आलं की आपण कुठंतरी आपण मागं चाललेलो आहोत आणि kalyan kale यांचं पारडं जड झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केले, सगळे प्रयत्न केले, परंतु दिवसेंदिवस त्यांची प्रचार यंत्रणा ढासळत गेली आणि kalyan kale यांचं पारडं एकंदरीत जड झालं असं दिसत आहे.
सर, काय वाटतं तुम्हाला, तुमचं नेमकं निरीक्षण काय होतं? काल जे निकाल आलेले आहेत, जे वृत्तवाहिन्यांनी आपले निकाल दिलेले आहेत, त्याबद्दल तुमचं म्हणणं?
बरोबर आहे. विजयाच्या बाबतीमध्ये जी भिन्न मतं चॅनल्सनी व्यक्त केले याचा स्पष्ट अर्थच असा होतो की ही निवडणूक अटीतटीची झालेली आहे. आता याबाबत खरं म्हणजे आपल्याला विचार करावा लागेल तो असा की मागील तीन निवडणुकामध्ये मतविभागणीमुळे भाजपचा विजय झालेला आहे. एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊमध्ये त्यावेळेस साधारणपणे दीड लाखापेक्षा अधिक मतं ही अपक्षांना किंवा इतर उमेदवाराकडं गेली होती, त्यामुळे भाजपचा विजय होत गेलेला आहे. यावेळी मतविभागणी किती होऊ शकते, यावेळी मतदारांची नाराजी किती प्रमाणात आहे आणि वाढलेलं मतदान ॲक्च्युली कोणाकडं जाऊ शकतं हे फार महत्त्वाचं आहे. कारण भारतीय जनता पक्षाकडे साधारणपणे गेल्या दहा वर्षामध्ये सदोतीस टक्के त्यांचे मतदार झालेले आहेत. म्हणजे सदोतीस टक्क्याच्या पेक्षा पुढचं मतदान एकावन्न टक्क्यापर्यंत जाण्यासाठी ते किती मतं आपल्याकडे ओढू शकतात. आता जे एकोणसत्तर टक्के मतदान झालं त्यापैकी त्यांच्याकडे किती जाऊ शकतं हे पाहणं त्यामध्ये महत्त्वाचं ठरू शकतं. यावेळी विभागणी किती होऊ शकते, दोन उमेदवार प्रामुख्यानं मंगेश साबळे आणि बसपाचे जे उमेदवार आहे हे किती मतं आणि बाकीचे अपक्ष मिळून किती दीड लाखापेक्षा किंवा आता एकूण मतदानही वाढलेलं आहे तर साधारण दोन लाखापेक्षा अधिक मतं जर अपक्ष मतदारांनी घेतली तर तो कल्याण काळेसाठी फायदा ठरू शकतो. परंतु जर फिक्स वोट भाजपचं सदोतीस टक्के आहे आणि त्यांनी अवांतर मतं जर इकडे घेतली तर त्यांचाही म्हणजे ती जमेची बाजू ठरू शकते.
असं एकंदरीत मला वाटतं.
सर, यात मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता हा प्रमुख मुद्दा प्रमुख मुद्दा होता आणि याचा फटका जो आहे दानवेंना किंवा काळेंना बसण्याची शक्यता आहे.
हा, बरोबर आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण साबळे हे मराठा उमेदवार होते आणि मराठा उमेदवाराच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की त्याचा भाजपला फायदा होईल किंवा कल्याण काळेला फायदा होईल, तर कसा? तर अनेक ठिकाणी विशेषतः पैठण आणि सिल्लोडमध्ये आम्हाला असं ऐकू येतं की भारतीय जनता पक्षाचे काही नाराज मंडळी होती, त्यांनी कधी पंजाला आयुष्यात मतदान केलं नाही, मग त्यापेक्षा साबळेवारा म्हणून तिकडेही काही मतदार गेलेले आहेत. म्हणजे साबळेच्या मतदानाचा दोघांवरही परिणाम होणार आहे. कमी अधिक होईल पण फार कमी अधिक होणार नाही, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे.
आपण पाहू शकतो या ठिकाणी अटीतटीची जी लढत आहे ती जालना लोकसभेसाठी होत आहे. आपल्यासोबत आणखीन काही ज्येष्ठ पत्रकार आहेत. सर, काय वाटतं नेमकं तुमचं निरीक्षण कसं होतं? दोन दिवसावर मतमोजणी प्रक्रिया आलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
तेव्हा शंका नाही का ते कौल महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं कारण आहे की पक्षामध्ये फुटाफूट, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली आणि शरद पवारला आणि उद्धव ठाकरेला सिम्पॅथीची सिम्पॅथी आहे. आणि दुसरं कारण आहे की मराठा रिझर्वेशन, मराठा समाज रुलिंग पार्टीचे ते सॅटिस्फॅक्शन नाही येते. आणि तिसरं कारण आहे की मनोज जरांगेने जे म्हटलं होतं की पाळा आणि बेरोजगारी, मुस्लिम, दलित हे सगळे ते कॉल महाविकास आघाडीला आहे. परंतु भाजप भाजपकडे तीनशे सत्तरचा मुद्दा, राम झनम राम टेम्पलचा मुद्दा आणि मोदी फेस हे सगळे भाजप फेवरमध्ये आहे. And division of the vote, Mangesh Sable जर जात जात घेतात तर डेफिनेटली भाजपला फायदा होणार ते.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण राऊत सर आहेत. सर, काय सांगणार, नेमकं तुमचं निरीक्षण कसं आहे? अनेक वर्षांचा तुम्हाला पत्रकारितेचा अनुभव आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांग काय सांग
काल या विविध वृत्तवाहिन्यांनी मत व्यक्त केलं, काहींनी काळेंच्या बाजूने आणि काहींनी दानवेंच्या बाजूने. खरं म्हणजे ही निवडणूक दोन हजार नऊला kalyan kale विरुद्ध दानवे अशीच झाली होती. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस आजच्या एवढा भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं नव्हतं. त्यावेळेस फक्त काय आठ साडेआठ हजार मतांनी काळेंचा पराभव झाला होता. आज जवळपास तशीच अटीतटीची परिस्थिती आलेली आहे. त्याला दोन तीन कारणं अशी आहे की काँग्रेस आणि भाजपच्या संदर्भात थोडं बेरीज आणि वजाबाकी मतदारांची एक मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. काळेंच्या बाजूने म्हणजे काँग्रेसच्या शिवसेनेची, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बेरीज मोठ्या प्रमाणावर झाली, तेवढीच वजाबाकी रावसाहेबांच्या बाजूने झालेली आहे. मुस्लिम मतं या यावेळेस जेवढ्या एक गठ्ठा पद्धतीनं आणि अगदी सकाळपासून ज्या रांगा होत्या ते सर्व काळेंच्या बाजूने आहे. दानवेंच्या बाजूने प्लस असं आहे की मागे आतापर्यंत ह्या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये भाजपमध्ये तरुणांचं इन्कमिंग झालं. त्याचं कारण सत्ता असो काही असो, तेवढं इन्कमिंग या पक्षात काँग्रेसमध्ये झालेलं नाही. एक परंपरागत मतदार जो आहे, जो भाजपला पडणार नाही, काही त्यात दलितांचा आहे, हा का कल्याण काळेंकडे पडतोय. म्हणून कल्याण काळेंनी सुद्धा भाषणात आधी सांगितलं होतं की ही निवडणूक माझी नाही, जनतेची आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, म्हणजे जनतेने ती निवडणूक हातात घेतली, या पद्धती त्यांचं चालू होतं. कारण दानवेंच्या तुलनेमध्ये त्यांना प्रचाराला वेळही कमी मिळाला. दानवेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जवळपास चार आठवड्यांनी कल्याण काळेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याचाही परिणाम प्रचारात थोडाफार झाला. काँग्रेसचा कोणताही मोठा नेता प्रचारात नव्हता. प्रियंका गांधी येणार असं एक चर्चा होती, ती सभा झाली नाही. उद्धव ठाकरेंची जी सभा होती ती ती घेण्यासाठी काँग्रेसचे लोक जास्त अनुकूल होते की तीच सभा पाहिजे. आता त्यांच्या दुर्दैवानं काही कारण अडचणी आल्या, ती सभा झाली नाही. पण असं असलं तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी मंडळी आहेत आणि काही दुसरी मंडळी आहेत की मूळ शिवसैनिक, यांचा कल अँटी रावसाहेब होता व्यक्तिगत. तसं काही मोदी विरोधी म्हणून तो नव्हता, पण अँटी रावसाहेब होता, त्याचा परिणाम होईल. पण ही लढत अतिशय अटीतटीची झाली आहे. अशी वन साईड हा निवडून येईल तो पडेल असं म्हणण्यासारखी एकूण परिस्थिती नाही. कारण
पण नेमकं सर तुम्हाला म्हणायचं काय नेमकं की raosaheb danve सहाव्यांदा विजयी षटकार मारतील का दोन हजार आठच्या निवड दोन हजार नऊच्या निवडणुकीत पराभूत झालेले kalyan kale हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत निवडून येतील?
काही होऊ शकतं असा त्याचा अर्थ होतो ना. ज्या अर्थी आपण म्हणतो की अटीतटीची काठावरची निवडणूक, त्याच्या अर्थ एक पाच दहा हजार तिकडे होणं साहजिक असतं. कारण की आम्ही जरी बोललो किंवा कोणी जरी बोलत असले सेफॉलॉजिस्ट, ते काय मतदाराच्या मनात जाऊन थोडंच बोलतात. एक एक शास्त्र असतं, त्याच्या आधारे सॅम्पल घेऊनच बोललं जातं ना. सॅम्पल कोण देतं? तुम्ही आम्हाला विचारता, आणखी कोणाला विचारता, अनेक लोक आपल्या सोयीनं बोलतात. त्याच्यामुळं ही निवडणूक अटीतटीची आहे एवढं खरं आहे की रावसाहेब दानवेंना ही निवडणूक खूप जड गेलेली आहे. सुरुवातीच्या काळात असं वाटत नव्हतं आणि कल्याण काळेंच्या समर्थकांनाही वाटत नव्हतं की शेवटच्या दुसऱ्या पंधरवाड्यात हे लक्षात येऊ लागलं की ही निवडणूक भाजपला जड चालली. त्याच्यानंतर दानवेंनी मग शेवटच्या आठवड्यात ज्या पद्धतीने कव्हर करायचा प्रयत्न केला, नाराज लोक, ते तर आता सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे ही अटीतटीची लढत आहे. असं आज काही स्पष्ट सांगावं असं काही वातावरण आजचं नाही आहे.
सर काय सांगणार तुम्ही, तुमचं नेमकं आकलन काय होतं, तुम्हाला काय वाटतं, काय अभ्यास आहे?
निवडणुकीतील एक्झिट पोल हे मतदारांशी चर्चा केल्यानंतर निर्णय म्हणजे ठरले जातात. वास्तवता अशी आहे की ज्या जालना जिल्ह्यामध्ये मराठा समाज आरक्षणाचं आंदोलन छेडलं गेलं, समाजाचा आक्रोश सरकारविरोधात आपण बघितला, मागासवर्गीयांचा आक्रोश बघितला, मुस्लिम समाजाचा आक्रोश बघितला, हां एवढं असूनही एक्झिट पोलचे अंदाज जर दानवेंच्या बाजूने लागतील असं समजायचं की हा समाज विखुरला गेला आणि त्यांनी दानवेच्या बाजूनं मतदान केलं. आणि दुसरीकडं जर समाज, बहुजन समाज, ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज हे जात समूह जर एकत्र आले असतील आणि त्यांनी रोष म्हणून सरकारच्या विरोधात मतदान केलं असेल तर निश्चितपणे एक्झिट पोलचे अंदाज दानवेच्या बाजूनं लागतील, हा माझा अंदाज आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर हे जालना जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार मंडळी होती आणि यांनी आपलं आकलन, आपला अभ्यास जो आहे तो बोलून दाखवलेला आहे. आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये जालना लोकसभेची मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि दोन दिवसानंतर जिल्ह्याचे खासदार कोण होणार, दानवे पुन्हा एकदा सहाव्यांदा विजय षटकार मारणार किंवा दोन हजार नऊच्या निवडणुकीत पराभूत झालेले kalyan kale हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विजयी होतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.